नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्या मातोश्री आहेत, अ, कानाचा अभंग म्हणणार आहेत. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा कसा काय वाटतो तो अभंग. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांनी ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या. चला मातोश्री, म्हणा कानाचा अभंग. रामकृष्ण हरी.
गोंगडीवाला काना कुठे लपला, हो हो कुठे लपला, शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. गोंगडीवाला काना कुठे लपला, हो हो कुठे लपला, शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. घरामंदी गेली बाहेर आली, घरामंदी गेली बाहेर आली, देवाऱ्यावर देव मला नाही दिसला, देवाऱ्यावर देव मला नाही दिसला. गोंगडीवाला काना कुठे लपला, गोंगडीवाला काना कुठे लपला, शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. काशी केली गैया केली, काशी केली गैया केली, चारी धाम केले तरी नाही दिसला, चारी धाम केले तरी नाही दिसला. गोंगडीवाला काना कुठे लपला, हो हो कुठे लपला, हो हो कुठे लपला, शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला.
काशी केली गैया केली, काशी केली गैया केली, चारी धाम केले तरी नाही दिसला, चारी धाम केले तरी नाही दिसला. गोंगडीवाला काना कुठे लपला, हो हो कुठे लपला, हो कुठे लपला. शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. तुका म्हणी जवळच आहे, तुका म्हणी जवळच आहे, सद्गुरु वाचुनी सापडेना सोयी, सद्गुरु वाचुनी सापडेना सोयी. घोंगडीवाला काना कुठे लपला, हो कुठे लपला. शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. तुका म्हणी जवळच आहे, तुका म्हणी जवळच आहे, सद्गुरु वाचुनी सापडेना सोयी, सद्गुरु वाचुनी सापडेना सोयी. घोंगडीवाला काना कुठे लपला, हो कुठे लपला. शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. गोवाला काना कुठे लपला, ओ कुठे लपला. शोधिते शोधिते जीव थकला, शोधिते शोधिते जीव थकला. रामकृष्ण हरी.
व्हिडिओ कसं काय वाटला? मला तर मस्त वाटला व्हिडिओ, म्हणजे अभंग मस्त वाटला. आणि तुम्हाला पण कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. रामकृष्ण हरी मित्रांनो.